नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2025-26चे 3 वर्षाचे जे अर्ज आहेत तर ते निघालेले आहेत. तर साधारणतः 27 डिसेंबर 2024 ते 27 जानेवारी 2025पर्यंत फॉर्म भरायचा कालावधी आहे 3 वर्षाचे. तर 5 इयरचे अजून काही निघालेले नाहीत, पण आपण 3 वर्षासाठी 5 इयरसाठी क्लास हे चालू केलेले आहेत, ऑलरेडी चालू झालेले आहेत. त्याचबरोबर आपण 1 तारखेपासून आपण नवीन बॅच चालू करतो आहे. ठीक आहे, तर या बॅचवर आपण चांगल्या प्रकारे डिस्काउंट ऑफर ठेवलेले आहे. तर या बॅचमध्ये आपण काय काय देतो आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये काय काय शिकवलं जाणार आहे, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, या बॅचमध्ये आपण कोणकोणते विषय शिकवणार आहे. बघा, इंग्लिश जो 3 वर्षासाठी जास्त वेटेजला आहे तर तो बघणार आहे. त्याचबरोबर कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा हा टॉपिक आपण या लेक्चरमध्ये बघायचा आहे, या बॅचमध्ये बघायचा आहे, या कोर्समध्ये बघायचा आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि स्कोर वाढवणारा हा टॉपिक आहे, तर हाही आपल्याला या ह्याच्यामध्ये बघायचा आहे. त्याचबरोबर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हा जो आहे तर तोही बघायचा आहे. त्याचबरोबर मी जे विद्यार्थी जॉईन करणार आहेत तर त्यांना चालू घडामोडीच्या नोट्ससुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, गणित हा 5 इयर्ससाठी आहे तर तो त्यांच्यासाठी घेतला जाणार आहे. ठीक आहे, तर बघा, त्याचबरोबर अजून दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे जे बॅच लावणार आहेत विद्यार्थी तर त्यांना आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. ओके, तर ह्या मॉक टेस्टचा तुम्हाला परीक्षेसाठी निश्चित असा फायदा होणार आहे. जशा पद्धतीनं परीक्षेला क्वेश्चन्स असतात तशा पद्धतीचे आपण मॉक टेस्टमध्ये क्वेश्चन्स देणार आहे. त्याचबरोबर स्टडी मटेरियल देखील प्रोव्हाइड करतो आहे, नोट्स वगैरे, किंवा ज्यांना बुक्स नाही आहेत वगैरे तर त्यांना आपण बुक्ससुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे, जी आपली पुस्तकं आहेत तर तेही ह्याच्यामध्ये देतो आहे. त्याचबरोबर बघा, जे लॉ सीईटीला जेवढा अभ्यासक्रम आहे तर त्याचे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत, तर तेही आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी काही काही विद्यार्थी असे सुद्धा असतात फक्त रेकॉर्डेड घेणारे, पण जे बॅच लावतायत तर त्यांना ते आपण असंच रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स देतो आहे. ठीक आहे, एवढं सगळं ह्याच्यामध्ये मटेरियल देतो आहे. साधारणतः बघा, टेंटेटिव्ह डेट आहे ह्यांची मार्च महिन्यामध्ये, पण आपण हा सीईटीचा जो पोर्शन आहे तर तो 3 महिन्यामध्ये नाही संपवणार, तर तो 3 महिन्यामध्ये 3दा शिकवणार आहे. जानेवारीमध्ये हा सिलेबस आपला एकदा संपूर्ण शिकून होणार आहे, कसल्याही परिस्थितीत तो घेतला जाणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये तो एकदा घेतला जाणार आहे आणि मार्च महिन्यामध्ये एकदा घेतला जाणार आहे. म्हणजे 5 इयरचे विद्यार्थी आहेत तर त्यांना अगदी लास्टच्या ह्याच्यामध्ये सुद्धा घेणार आहे. ठीक आहे, इतक्या पद्धतीची चांगल्या पद्धतीने तयारी करणार आहे. जवळजवळ 3 ते 4 वेळेस हा आपण पोर्शन शिकवणार आहे, जेणेकरून जे विद्यार्थी, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अगदी फीसुद्धा कमी ठेवलेली आहे, म्हणजे साधारणतः रिजनेबल आहे. त्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे, स्टडी मटेरियल देतो आहे, मॉक टेस्ट देतो आहे. ठीक आहे, ज्या कोणत्या विद्यार्थ्यांना, आणि हे सगळे विषय आपण चांगल्या पद्धतीनं शिकवणार आहे. गेल्या वर्षीसुद्धा भरपूर विद्यार्थी जॉईन झालेले आहे आणि त्यातल्या सर्वच जवळपास म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांना ॲडमिशन हे अलॉट झालेलं आहे. तर अगदी त्या विद्यार्थ्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता, तर त्यांची जी काही नावं किंवा कॉलेज मी ह्याच्यावर टाकलेले आहेत. ठीक आहे, आपण आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी लावू शकतात. अगदी तुम्हाला ॲडमिशन होईपर्यंत जी काही माहिती लागेल बाकीचीसुद्धा, तर तीसुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, तर ज्या कोणाला क्लास लावायचा आहे तर ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर स्क्रीनवरसुद्धा दिलेला आहे. तर या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकताय आणि क्लास लावू शकताय किंवा त्या संदर्भात माहिती हे करू शकताय अगदी नॉमिनल प्राईजमध्ये. त्याचबरोबर हा पोर्शन आपण तीन तीनदा रिवाईज करतो, म्हणजे अगदी तुमचं भरपूर चांगल्या पद्धतीनं तयारी होते. तर या अनुषंगाने तुम्ही ते जॉईन करू शकताय. बाकीचं मटेरियल, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे, म्हणजे अगदी हे क्लास झाला, अगदी तुम्ही बाकीची काही ॲक्टिव्हिटी करत करतसुद्धा ते व्हिडिओ ऐकू शकता, हे करू शकता, म्हणजे त्याचासुद्धा तो तुम्हाला फायदा हा होऊन जाईल. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना कुणाला क्लास लावायचा आहे तर खाली संपर्क क्रमांक दिला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला रिप्लाय हा मिळेल. ठीक आहे, आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती लागू द्या किंवा काही अडचण निर्माण होऊ द्या, खालील नंबरवर तुम्ही मेसेज करा, संपर्क करा. आणि जर समजा ह्या सीईटीच्या बाबतीत तुम्हाला काही माहिती पाहिजे तर या नंबरला तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.